आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
अनुसूचित जाती, जमाती, OBC, NT किंवा इतर मागासवर्ग, मग त्यामध्ये ओपनचा विद्यार्थी असेल, म्हणजे एखादा ब्राह्मण विद्यार्थी असेल आणि त्याला 90% मार्क्स असतील आणि त्याच्या शिक्षणाची सोय ही महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या आणि केंद्र शासनामार्फत केली जाते. त्याचं ॲडमिशन हे प्रामुख्याने गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती होतं आणि ते मेरिटप्रमाणे दिलं जातं. अशा विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्याने मुंबई, पुणे, कलकत्ता किंवा महाराष्ट्रातील जी काही प्रमुख शहरं आहेत या शहरामध्ये वसतिगृह आहेत आणि या वसतिगृहामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या राहण्याची, म्हणजेच की तो जर विद्यार्थी MBBSचा असेल, तो विद्यार्थी अभियांत्रिकी शाखेचा असेल, तो विद्यार्थी आर्किटेक्टचा असेल, तो विद्यार्थी कला शाखेचा असेल, तो विद्यार्थी विज्ञान किंवा वाणिज्य शाखेचा असेल, तो विद्यार्थी ITIचा असेल, तो विद्यार्थी IITचा असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या मेरिटप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. मुंबई शहरामध्ये अशा प्रकारची जवळजवळ 22 वसतिगृह आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने त्याचं 100 विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे आणि अशा विद्यार्थ्यांची सोय शासनामार्फत केली जाते. त्या विद्यार्थ्याच्या राहण्याचा पूर्ण खर्च, त्या विद्यार्थ्यांना प्रामुख्याने कॉलेजसाठी लागणारी सर्व स्टेशनरी 50,000 रुपयापर्यंत, त्या विद्यार्थ्याला पर मंथ 800 रुपयाचा वेतन भत्ता दिला जातो आणि त्या विद्यार्थ्यांना प्रामुख्याने शिक्षण दिलं जातं. हे विद्यार्थी जर उच्च शिक्षण घेणार असतील तर अशा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनामार्फत ज्यांचं उत्पन्न, ज्यांच्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न 2 लाख ते 8 लाखाच्या खाली असेल, अशा विद्यार्थ्यांना पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये जाण्यासाठी 50 लाखापर्यंत खर्च हा प्रामुख्याने शासनामार्फत केला जातो. हा एक भाग. जर तुम्ही अग्रवाल महाविद्यालयामध्ये शिकत असाल आणि जर तुम्हाला प्रामुख्याने स्कॉलरशिप मिळत नसेल, एखादा विद्यार्थी प्रामुख्याने ओपनचा असेल पण त्याचं उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असेल तर EBC आपल्याकडे आहे आणि त्याच्या प्रामुख्याने शिक्षणाची जी काही ट्युशन फी आहे ती प्रामुख्याने मग त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज असेल, पंजाबराव देशमुख असेल किंवा प्रामुख्याने महात्मा फुले मागासवर्ग महामंडळ असेल, मौलाना आझाद प्रामुख्याने आर्थिक विकास महामंडळ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्टी असेल किंवा प्रामुख्याने राजश्री, सॉरी, अण्णाभाऊ साठे असेल आणि या आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून प्रत्येक महाविद्यालयामध्ये अशा प्रकारच्या स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना दिल्या जातात. एक प्रत्येक विषय आणि प्रत्येक विषयामध्ये म्हणजेच 12वी आणि 10वीला विज्ञान म्हणजेच गणित असेल, फिजिक्स असेल किंवा जीवशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, यामध्ये 60पेक्षा जास्त आणि 90%पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे गुणवत्ता मिळतात अशा विद्यार्थ्यांना मेरिट स्कॉलरशिप दिली जाते.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. मी कल्याणच्या अग्रवाल कॉलेजमध्ये आलेलो आहे. माझ्यासमोर Professor Doctor Ratna Nimbalkar, Doctor Kiran Chavan, Doctor Mahendra Devale आणि कास्ट्राईब संघटनेचे सुनील भाऊ निरभवणे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. या ठिकाणी मागासवर्गीय सेलचं उद्घाटन झालेलं आहे. तर सर, या ठिकाणी मागासवर्गीय सेलचं जे तुम्ही आज उद्घाटन या ठिकाणी केलं, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शासनाच्या ज्या ज्या सवलती आहेत किंवा शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनेची तुम्ही या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या माध्यमातून समाज माध्यमावर किंवा मुलांच्या शिक्षणावर एक वेगळ्या पद्धतीचा परिणाम होतो किंवा स्लम एरियामध्ये जे मुलं शिक्षण घेतात की ज्यांची घरची आर्थिक परिस्थिती बरोबर नसती, या मुलांसाठी ह्या ज्या सरकारच्या योजना आहेत त्या तिथपर्यंत पोहोचल्या जात नाहीत. तर याविषयी मॅडम तुम्ही काय सांगाल?
सर, आपलं महाविद्यालय जे आहे ते मायनॉरिटीमधलं आहे आणि कल्याणामध्ये असलं तरीसुद्धा खूप सारे विद्यार्थी आमच्याकडे आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावांमधनं येतात, जे फायनान्शियल स्टेबल नाही आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत असे विद्यार्थी येतात. त्यामुळे शिक्षण पूर्ण करताना त्यांना येणाऱ्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याकरता आपल्या महाविद्यालयातसुद्धा असं सेल काम करतं, जे त्यांना फी भरण्याकरता किंवा सवलती मिळण्याकरता फी करता मदत करू शकतं. याची जाणीव त्यांना व्हावी हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. कारण प्रत्येक महाविद्यालयामध्ये असे सेल असतात, परंतु केवळ जागृतीपर कार्यक्रम होत नसल्यामुळे त्या गोष्टी मुलांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्याचा फायदा मुलांना होत नाही. तर तो व्हावा हीच प्रमुख इच्छा आहे सर.
चव्हाण सर, तुम्ही आता विद्यार्थ्यांना सरकारच्या ज्या काही योजना आहेत आणि कुठलेही मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये अशा प्रकारचं पूर्ण माहिती दिली, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
सर, आमचा असा हेतू आहे की केवळ अग्रवाल महाविद्यालयाचा विद्यार्थी नाही, तर अग्रवाल महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी आणि त्याच्या आसपास राहणारा विद्यार्थी हे अग्रवाल महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याकडून अशा विद्यार्थ्यांना शिक्षणाबाबत येणाऱ्या ज्या काही अनेक अडचणी आहेत आणि त्या अनेक अडचणीच्या संदर्भात त्याला ती माहिती व्हावी. केवळ माहिती व्हावी नाही, तर शासनाच्या आणि NGOच्या ज्या ज्या काही वेगवेगळे शासनाची आर्थिक महामंडळ आहेत आणि त्यांच्यातून तो पैसा कसा निर्माण होतो आणि तो पैसा विद्यार्थ्यापर्यंत कसा पोहोचतो आणि जर पोहोचत नसेल तर त्यासाठी आमचं सेल, आमचा हा कक्ष विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सहकार्य करतो. त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आम्ही स्वतःहून आमचे प्राचार्य, आमच्या महाविद्यालयातील प्राध्यापक त्या विद्यार्थ्यांना मदत करतात. आणि हेतू असा आहे की केवळ पैसा हा शिक्षणासाठी अडचण नसून पैशाशिवाय सुद्धा शिक्षण होऊ शकतं आणि त्याची जाणीव आम्ही विद्यार्थ्यांना करून देतो.
माननीय दहिवले सर, तुम्ही या कॉलेजचे प्राध्यापक आहात, समाजकार्यामध्ये तुम्ही फार सक्रिय असता. तर आजचा जो मागासवर्गीय सेलचं जे तुम्ही उद्घाटन केलेलं आहे याविषयी काय तुमचं काय मत आहे, कसं सांगाल तुम्ही?
आमच्या महाविद्यालयातील मागासवर्गीय कक्ष हा विद्यापीठाच्या युनिव्हर्सिटी अनुदान युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही हा चालवतो. पात्र विद्यार्थी, पात्र अनुसूचित जाती जमाती, VJNT, DT, OBC, Maratha आणि विकल सेक्शन, समाजातील जे विकल सेक्शन आहे त्यामध्ये ओपन कॅटेगरी असं सर्व विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य देऊन पदवी ते पदव्युत्तर शिक्षणापर्यंत कसं नेता येईल, त्यांना शिक्षणामध्ये रुची कशी निर्माण करता येईल की त्यांचं शिक्षण हे आर्थिक कारणामुळे अपूर्ण राहू नये, अशा रीतीने आम्ही काम करतो. आणि लक्षित विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्तीचे लाभ लवकरात लवकर कसे मिळावेत या अनुषंगाने आमचं हे सेल काम करत असतं.
माननीय निरभवणे साहेब, तुम्ही ST महामंडळातून रिटायर झालेला आहात, सेवानिवृत्त झालेला आहात, कास्ट्राईब संघटना ही तुम्ही चालवलेली आहे आणि तुम्ही उभं आयुष्य मागासवर्गीयासाठी खर्ची घातलेले आहे, त्यांना न्याय मिळण्यासाठी तुम्ही अहोरात्र झटलेला आहात. तुमच्या कार्याची दखल पूर्ण महाराष्ट्राने घेतली आहे. तर आजचं ह्या अग्रवाल कॉलेजमध्ये जे मागासवर्गीय सेलचं यांनी उद्घाटन केलं त्याविषयी एक दोन शब्दात काय सांगाल तुम्ही?
मी प्रथमतः KM Agarwal कॉलेजच्या सर्व जे म्हणजे मुख्याध्यापक असतील ते त्यांचे सगळे सहकारी आहेत, प्राचार्य मंडळी सगळे आहेत, विशेषतः चव्हाण सर आहेत, निंबाळकर ताई आहेत, दहिवलेजी आहे, सुरवाडेजी, या सगळ्यांना मी प्रथमतः धन्यवाद देतो.
प्राचार्य.
कारण आत्तापर्यंत मागासवर्गीय कक्ष म्हटला तर शासकीय निमशासकीय कार्यालयात कर्मचारी अधिकाऱ्यांच्या अडचणी त्यांना न्याय मिळवून देण्याच्यासाठी आतापर्यंत आपण करत होतो. परंतु शाळेमध्ये, कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी विद्यार्थ्यांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या फ्रीशिपच्या संदर्भात असतील, स्कॉलरशिपच्या संदर्भात असतील, वेगवेगळ्या ज्या योजना आहेत शासनाच्या त्याचा लाभ त्या मुलांना कसा मिळावा याचं योग्य मार्गदर्शन ह्या सेलच्या माध्यमातून व्हावं हा हेतू ठेवून ह्या मंडळींनी हा जो सेल उभा केलेला आहे. मी पुन्हा एकदा यांना धन्यवाद देईल की अशा पद्धतीने देशातला विद्यार्थी हा शिक्षित झाला पाहिजे, उच्च शिक्षणापर्यंत गेला पाहिजे आणि त्याचा लाभ देशाच्या राज्याच्या विकासाला मिळाला पाहिजे, ही एक भावना याच्यातून आहे. मी पुन्हा एकदा अग्रवाल कॉलेजच्या या सगळ्या स्टाफला, सगळ्या प्रमुख लोकांना धन्यवाद देतो.
मॅडम, तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की तुम्ही प्रोफेसर आहात, डॉक्टर आहात आणि फार जुन्या प्रोफेसर या कॉलेजचे आहात. शिक्षणाविषयी तुमचा काय अनुभव आहे?
सर, शिक्षणामध्ये मुलांचा रस जर निर्माण करायचा असेल तर अर्थात आपण शिकवतो, वर्गामध्ये शिक्षक शिकवतात, त्यामुळे
तुम्ही इकॉनॉमिक्ससारखं एक अवघड विषय घेऊन शिकवत आहात, तर ह्या शिक्षणा मुलांना कसं तुम्ही म्हणजे शिक्षणाची कसं तुम्हाला याविषयी तुम्ही काय बोलाल?
हां, हां. राईट. सर, इकॉनॉमिक्स हा खूप प्रॅक्टिकल विषय आहे. म्हणजे तो केवळ एखाद्या कॉलेजपुरतं किंवा एखाद्या तालुक्यापुरतं मर्यादित नाही. जगामध्ये जे काही चाललेलं आहे ते या विषयामध्ये आहे. आणि माझ्या विषयामध्ये शिकत असताना मुळात माझा विषय अर्थशास्त्र हा पैशाशी संबंधित आहे. त्यामुळे पैशामुळे काय काय अडतं याची जाणीव विद्यार्थ्यांना शिकवताना आम्हाला सतत येत असते.
सानप सर, नमस्कार.
नमस्कार.
आपण या कॉलेजमध्ये प्राध्यापक आहात. मॅथेमॅटिक्ससारखा विषय तुमच्याकडं आहे आणि आज मागासवर्गीय सेलचं जे उद्घाटन झालं त्याविषयी विद्यार्थ्यांना तुम्ही भरपूर माहिती दिली. तुमचे सहकारी या तुमच्याबरोबर आहेत, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली मी गेल्या 14 वर्षापासून या महाविद्यालयात कार्यरत आहे. विद्यार्थ्यांना अनेक सुविधा शासनाकडनं उपलब्ध होतात, पण त्या विद्यार्थ्यांपर्यंतच पोहोचत नाही किंवा त्याच्यामध्ये ते करण्यासाठी त्यांना अडचणी येतात. उदाहरणार्थ त्यांना एखादा उत्पन्नाचा दाखला किंवा तो कसा मिळवायचा, कुठून मिळवायचा हे माहीत नाही. मग ह्या उद्देशाने महाविद्यालयाने हा कक्ष चालू केला, SC ST sale, जेणेकरून जे विद्यार्थी आहेत ते स्वतःही त्याचा फायदा घेऊ शकतील किंवा जे समाजातील ते स्वतः तर घेतातच आहे, पण समाजातील इतरही आपले जे आजूबाजूला आहेत त्यांनाही या गोष्टीबद्दल ते जागरूकता निर्माण करू शकतात की असं असं हे जे गोष्टी आहेत ह्याच्या माध्यमातून आपल्याला शैक्षणिक वसतिगृह, अनेक सुविधा आपल्याला उपलब्ध आहेत आणि भविष्यामध्ये आपण काय म्हणतात ना की उच्च शिक्षणाची दारं जी आहेत ती खुली केलेली आहेत. फक्त ते घेण्यासाठी हा मार्गावरती चालायचा आहे. सरकारने खूप सुंदर सुविधा आहे, सामाजिक संस्थाही याच्यामध्ये मदत करतात, पण ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही फक्त ह्या सरकारी किंवा सामाजिक संस्था आणि विद्यार्थ्यांमधला आम्ही दुवा आहोत, जो विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत गाठण्यासाठी मदत करणार आहोत.